नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला म्हणजे अंगणवाडीतून थोडासा वेळ काढलेला आहे आणि माझा छोटा मुलगा आदर्श माझ्यासोबत बसलेला आहे. काय खातो बाळा तू?
मॅगी.
काय खातो ते?
अं, हे मुनके.
मनुके खातो. चांगले असतात ना मनुके? आवडते ना तुला?
हा.
हा. आता तर मुलांसाठी म्हणजे प्रत्येक आई वडील आता खूप मुलांचे म्हणजे शिक्षणाबद्दल काळजी घेत आहे. पण मला म्हणजे माझ्या वैयक्तिक अनुभवातून सांगते की मुलांना, बस बाळा तू इथे बस, मुलांना म्हणजे अडीच वर्ष तीन वर्ष खूप लहान वयात म्हणजे ते त्यांचं खूप खेळण्याचं वय आहे, तुमच्यासोबत बोलण्याचं, शिकण्याचं. एवढ्या लवकर शाळेत घालणं, त्यांना प्रेशर देणं, अभ्यास करणं, ते बस ना पिल्लू तू, बरं नाही आहे.
शाळेत घालणं, अभ्यास करणं.
त्यामुळे मुलांना नंतर खूप प्रॉब्लेम्स येण्याची शक्यता असते. आपण म्हणजे त्यामुळे आपलं मोबाईल आणि इंग्लिश मीडियम स्कूल, मी असं नाही म्हणणार की त्यांना तुम्ही शाळेत घालू नका, म्हणजे त्यांना सहा वर्ष पूर्ण होऊ द्या, त्यानंतरच तुम्ही त्यांना शाळेत टाकावं. म्हणजे त्यांना तेवढी समज आली पाहिजे की त्यांनी नेमकं काय करावं. तोपर्यंत त्यांना खेळकूद, त्यांचा शारीरिक व्यायाम, बौद्धिक विकास खूप महत्त्वाचा आहे. मी आता अंगणवाडीमध्ये लागून दोन वर्ष झाले नाही, आणखी ऑगस्टमध्ये होतील. त्यातला माझा अनुभव सांगते. मुलांसोबत आपण जेव्हा अंगणवाडीमध्ये मी त्यांना बघते, खूप खेळतात, मज मस्ती करतात, म्हणजे खूप ते असे. पण शाळेत शाळेत ते होत नाही. शाळेत गेल्यास शिक्षकांनी दिलेला थोडा का होईना अभ्यास, नंतर टाईम टू टाईमच असतो त्यांचा रुटीन. तसं अंगणवाडीमध्ये नसतं, म्हणजे खेळण्यातून ते शिकतात अंगणवाडीमध्ये. त्यामुळे तुमच्या लेकरांना खेळू द्या, त्यांना थोडी समज येऊ द्या, त्यानंतर तुम्ही शाळेमध्ये मराठी असो इंग्लिश असो, शाळा अभ्यास हे तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहेच, हे आपल्याला माहीत आहे. पण त्या पलीकडे त्यांचा विकास, भरपूर असा विकास होणं गरजेचं आहे. आणि इंग्लिश स्कूलला बघा मुलं कसं त्यांना अभ्यास असतो, घरी आल्यास पुन्हा घरी आले की थोडंफार जेवतात किंवा नाही, पुन्हा क्लास लावलेला असतो, तिकडे जायचं असतं. म्हणजे आपल्यापेक्षा जास्त त्यांना एक दडपण असतं, एक प्रेशर असतो, हे करायचंच आहे.
हा प्रेशर त्यांच्याशी थोडा कमी होऊ द्या. त्यांना खेळू द्या. अंगणवाडीमध्ये नियमित पाठवत जा. बस पिल्लू. त्यामुळे त्यांना आणि तुम्ही संवाद साधत जा, त्यांच्याशी खेळत जा, बोलत जा. ते खूप काही ग्रहण करतात. सहा वर्षापर्यंत परिपक्व होतात आणि त्यानंतर स्कूलमध्ये त्यांना जे शिकवतात ते कॅप्चर करण्याची त्यांची क्षमता वाढते. काही चुकलं असेल तर क्षमा करा, याच्यावर नक्की विचार करा.
ठेवू का मग? ठेवू का मग?